shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांतीचा सण जो आहे संपूर्ण भारतामध्ये खूपच मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. मकर संक्रांतीचा सण जो आहे तो 3 दिवस चालतो. म्हणजे पहिला दिवस म्हणजे भोगी, दुसऱ्या दिवशी असते मकर संक्रांती आणि तिसऱ्या दिवशी असते किंक्रांती. आणि या दिवशी देवीने किंकर नावाच्या राक्षसाचा वध केला म्हणून हा दिवस आनंदोत्सव सारखा साजरा केला जातो. असं असलं तरी देखील ह्या दिवशी म्हणजे किंक्रांतीच्या दिवशी कोणत्याही नवीन कामाला किंवा कोणत्याही चांगल्या कामाला सुरुवात केली जात नाही. या दिवशी देवीची पूजा करून तिला गोडधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. उद्या आहे किंक्रांती, ह्याला करीदिन देखील म्हटलं जाते. आणि उद्याच्या दिवशी महिलांनी ही काही कामं आहेत जी चुकूनही करायची नाही आहेत आणि जर आपल्याकडनं अजाणतेपणे सुद्धा ही कामं झाली तर त्यामुळे वर्षभर आपल्या जीवनामध्ये संकट येणार आहेत, घरामध्ये कटकट लागणार, त्याचबरोबर अनेक प्रकारची अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. म्हणूनच त्या चुका आपल्याला अजिबात करायच्या नाही आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला हे काम करायचं आहे ज्यामुळे येणारं जे आपलं वर्ष आहे, जे हे नवीन वर्ष आहे ते सुख समृद्धीचं भरभराटीचं जाणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. उद्या आहे किंक्रांत, त्याला करीदिन देखील म्हटलं जातं. आणि उद्याच्या दिवशी आपल्याला सगळ्यात मोठी आणि मुख्य चूक आहे जी बऱ्याचदा आपल्याकडनं होतेच होते, ती म्हणजे कोणत्याही कारणास्तव आपल्याला कटकट करायची नाही आहे, कोणाशी भांडणं करायची नाही आहेत. कारण अजाणतेपणेसुद्धा जे आहे आपण पटकन बोलून जातो, कोणाचं मन दुखवून जातो किंवा आपल्याला पटकन कोणी काही बोललं तर आपण पटकन त्याला उलट उत्तर देतो आणि त्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये तुतुमयमय होते आणि त्याच्यामुळे भांडणं होतात. तर ह्या गोष्टीला तुम्हाला उद्याच्या दिवशी तुम्हाला कोणी किती काहीही बोललं तरी तुम्ही संयम ठेवायचं, शांत राहायचं आहे आणि उद्याचा दिवस जो आहे चांगला आणि आनंदी घालवायचा आहे. तुम्ही जर चांगला दिवस घालवला तर तुमचं अख्खं वर्ष चांगलं जाणार आहे आणि जर तुम्ही कटकट भांडण करत घालवलं तर तुमचं अख्खं वर्ष जे आहे ते कटकटीनेच जाणार आहे. ही सगळ्यात मोठी काळजी आहे जी तुम्हाला उद्याच्या दिवशी घ्यायची आहे. जर तुमची 5 वर्षाखालील मुलं असतील किंवा मुली असतील तर त्यांचं उद्याच्या दिवशी बोरनाण आवर्जून करून घ्या. असं केल्यामुळे त्यांची वर्षभर जी आहे किरकिर राहत नाही, त्यांना कोणत्याही प्रकारचं वर्षभर आजारपण येत नाही. म्हणून शक्य असेल तर आवर्जून उद्याच्या दिवशी आपल्या 5 वर्षाच्या खालील मुलं असतील तर त्यांचं बोरनाण हे करून घ्या.
आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की उद्या कर आहे तर करीच्या दिवशी हळदी कुंकू करता येतं का? तर हो, करता येतं. आपल्याला मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत तुम्ही केव्हाही हळदी कुंकू हे करू शकतात. असं कुठेही लिहिलेलं नाही आहे की करीच्या दिवशी जे आपल्याला हळदी कुंकू करता येणार नाही. त्याचबरोबर जे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काळा रंग वर्ज्य मानला होता, कारण देवीने काळे वस्त्र परिधान केले होते आणि म्हणूनच जे आहे आपल्याला ह्या दिवशी काळ्या रंगाचे कोणत्याही प्रकारचे कपडे घालायचे नव्हते. पण हे फक्त मकर संक्रांतीच्याच दिवशी घालायचे नव्हते. उद्या आहे कर आणि जर तुम्ही उद्या तुमच्या मुलांचं बोरन्हाण करणार असतील तर तुम्ही काळ्या रंगाचे कपडे त्यांना घालू शकतात, काहीही हरकत नाही आहे. करी दिनाच्या दिवशी जी आहे स्त्रियांनी प्रामुख्याने एक चूक टाळायची आहे, ती म्हणजे ह्या दिवशी शेणामध्ये अजिबात हात घालायचा नाही आहे. ज्या स्त्रिया शहरात राहतात त्यांचा शेणाशी काही संपर्क येत नाही, पण ज्या स्त्रिया गावामध्ये राहतात तर त्यांचा संपर्क हा शेणामध्ये येत असतो आणि त्याचमुळे जे आहे करी दिनाच्या दिवशी तुम्हाला प्रामुख्याने अजिबात चुकून ही चूक करायची नाही, अजिबात आपल्याला शेणामध्ये हात हा घालायचा नाही आहे. त्याचबरोबर करी दिनाच्या दिवशी जेव्हा आपण आपल्या घराचा कचरा काढत असतो तर त्यावेळेस आपले केस संपूर्ण मोकळे टाकून आपल्याला कचरा हा काढायचा नाही आहे. तुम्ही एक तर वेणी बांधून कचरा काढा किंवा केस जे आहे पूर्ण क्लिपने लावून घ्या आणि मग केस तुम्ही कचरा काढला तर चालणार आहे. संपूर्ण केस मोकळे टाकून जे आहे करी दिनाच्या दिवशी आपल्या घरचा कचरा देखील काढायचा नाही आहे. त्याचबरोबर जर तुम्ही भोगीच्या दिवशी भाकरी बनवलेली असेल, जे तीळ टाकून आपण बनवतो, ती उरलेली असेल तर ती आवर्जून जे आहे आपल्याला करी दिनाच्या दिवशी खायची आहे. असं केल्यामुळे सुद्धा आपल्याला वर्षभर आपल्या मागे कोणत्याही प्रकारची कटकट ही लागत नाही. अतिशय महत्त्वाची अशी माहिती आहे की कोणत्या चुका ज्या आहेत त्या आपल्याला करी दिनाच्या दिवशी अजिबात करायच्या नाही आहेत आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ह्याबद्दल माहिती पडेल. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.